हॅलो गाईज, तर कसे आहात? मस्त आणि मजेमध्ये असाल. तर म्हणताल की आज का असं भूतासारखा अवतार घेऊन बसली आहे. तर आज मी करणार आहे मस्त असा लुक आणि त्या लुकसाठी आज म्हणजे आज कुठला लुक असेल तर आज मी फर्स्ट टाईम असा काहीतरी व्हिडिओ करते. तर आज मी ठरवले की जे देवदासमध्ये जे पारोचा गेटअप होता तर तसा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. प्रॉपर होणार नाही कारण की आपल्याकडे बऱ्याचशा काही गोष्टी अवेलेबल नाही आहेत, पण जे आहे त्याच्यामध्ये प्रॉपर तो लुक करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो मी स्टार्ट करते. सगळ्यात आधी तर पहिले हे केसांना ना माझ्या व्यवस्थित कॅरी करून घेते, कारण की खूप फ्रीजी आहेत आणि भरपूर मला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो मी आधी केसांना बांधून घेते. आणि आजच्या लुकमध्ये ना म्हणजे माझ्यासाठी चॅलेंजिंगच आहे तसं तर, कारण की फर्स्ट टाइम करते तर व्यवस्थित झालं पाहिजे. ओके, तर सगळ्यात आधी चेहऱ्यावरती ना सगळ्यात इम्पॉर्टंट, मोस्ट ऑफ इम्पॉर्टंट, जर तुम्ही बाहेर जाताय किंवा घरामध्ये असाल तर ना मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन यूज करायलाच हवे. कुठेही असतो तुम्ही बाहेर जाऊ अगर ना जाऊ, तर त्यासाठी मी आधी चेहऱ्यावरती मेकअपच्या अगोदर टोनर यूज करते. मी हा टोनर यूज करते. सो टोनर, ओके, याने आपण थोडंसं प्रिपेअर होतो. तर त्यानंतर ना मी चेहऱ्याला यूज करणार आहे मॉइश्चरायझर, कारण की चेहरा जो आपला असतो कधी कधी स्किन रफनेस असतो, तर मॉइश्चरायझर करायचा आणि आपल्या चेहऱ्याला काही इफेक्ट पण नाही झालं पाहिजे. सो यासाठी मी मॉइश्चरायझर यूज करते आणि हे पूर्णपणे चेहऱ्याला अप्लाय करायचे आपल्याला. अगोदरचा व्हिडिओ एक बघितला असेल तुम्ही सिस्टर सोबतचा माझ्या. <laughs> या पद्धतीने तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता. आणि यानंतर ना एक थोडंसं चेहऱ्यावरती आपल्याला अप्लाय करायचं आहे ते म्हणजे प्रायमर. प्रायमरनी स्किन एकदम स्मूथ होते आणि जे आपलं मेकअपचं जे स्ट्रक्चर आहे ना ते खूप व्यवस्थित चेहऱ्यावरती बसतं. सो मी प्रायमर यूज करते आणि मी इथे इनसाइडचं प्रायमर यूज करते कारण की ते माझ्या चेहऱ्याला सूट होतं. सो तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. आणि इथे तसं पण मी माझ्या व्हिडिओमध्ये या लिंक देते, इथे ॲफिलिएटचे तुम्हाला प्रोडक्ट दिसतात ते तुम्ही खरेदी करू शकता. मला जास्त हेवी मेकअप खरं तर आवडत नाही, जो की एकदम चेहऱ्याला आणि आपल्या बॉडीला सूट होईल असाच मेकअप मला आवडतो. सो मी जास्त हेवी करणार नाही. ओके, आणि जो देवदास मधला जो पारोचा लुक आहे तो साधा सिंपल आणि खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे, त्यामुळे मी आज करायचं ठरवलं, कारण की मला थोड्याफार रील्स पण शूट करायच्या आहेत. सो प्रायमर आपण यूज केले आणि चेहऱ्यावरती खूप जास्त स्मूथनेस आला आहे. याच्यानंतर जे अप्लाय करायचं आहे मला, तर ते मी फाउंडेशन यूज करणार आहे, कारण की मला जास्त बाकीच्या गोष्टी इन्व्हॉल्व नाही करायचं. मी हायलायटर वगैरे किंवा कन्सिलर वगैरे मी काही यूज करणार नाही आहे, कारण की मला एकदम साधं सिम्पल मेकअप करायचा आहे म्हणून. आणि माझ्या टोनला हे जे आहे सेकंड स्किनचं किंवा इनसाईडचं जे प्रोडक्ट आहे ते सूट होतात, सो मी ते यूज करते आहे. तर बघूयात की कसं माझा लुक होतोय आता. तर माझ्याकडे हे दोन I शॅडोचे पॅलेट आहेत आणि त्यातले मी मिक्सिंग कलर I शॅडोजला अप्लाय करणार आहे. सो स्टार्ट करूयात. आणि यानंतर वेळ जी येते ती येते आयलायनरची. आणि मला सगळ्यात जास्त म्हणजे ना तिच्या आयलायनर एवढं आवडतं, इतकं सुंदर. ऐश्वर्या रॉयचं जे आयलायनर ज्यांनी म्हणजे लावलेलं आहे ना ते खूप जास्त सुंदर लावलेलं आहे, कारण की मला कधी कधी या डोळ्याला चांगलं तर या डोळ्याला चुकतं. सो मी आत्ता ट्राय करते आहे त्या टाईपमध्ये आयलायनर लावायचं, बघूयात. ओके.
चला, आपल्या डोळ्यांचा तर मेकअप झालेला आहे. नॉर्मली जे आहे, जे आपल्याला ब्लशेस यूज करायचे आहेत, सो ते थोडेसे पिंकिश टाईप करणार आहे. फायनली मी चेहऱ्याचा मेकअप कवर केलेला आहे आणि कसा वाटतो नक्कीच सांगा. तर आता आपल्याला जो गेटअप करायचा होता ना, त्याच्यामध्ये फक्त राहिलेला आहे तर बिंदी राहिलेली आहे आणि बिंदी माझ्याकडे बिलकुल पण अवेलेबल नाही आहे. सो मी करणार आहे जुगाड आणि जुगाड काय करणार आहे दाखवते. तर जी माझी लिपस्टिक आहे खराब झालेली, जे टाकून द्यायच्या आता टाईम लागलेली, पण मी पुरेपूर वापर करून घेत असते. सो माझ्याकडे असं टाकूनच द्यायचं होतं, पण हे आहे काजळ जे की मी यूज करायचे. सो मी हे यूज करणार आहे आणि याने एक छान असा ना बिंदीचा लुक तयार करून घेणार आहे. सो तो असा. ओके, तुम्ही म्हणता नाही काय केलं. आणि हा लुक केल्याच्या नंतर ना त्याच्या मधोमध जे आहे मी स्टोनची एक छोटीशी बिंदी लावणार आहे. चुकली. ओके, आणि थोडंसं ना डोळ्यांना काजळची गरज आहे. जगदंबा माता दिसतीये का मी, कारण की ती टिकली थोडीशी वरती लावल्यामुळं. तर चला बाकीचं साडी वगैरे प्रिपेअर करून घेते, बघूयात फायनल लुक कसा येतो ते. बाय. फायनली मी लुक केला आहे, साडी वगैरे प्रिपेअर केली आहे, इकडे बघू शकता तुम्ही. सो मी एवढ्याच बँगल्स घालणार आहे, कारण की माझ्याकडे बाकीच्या अवेलेबल नाही आहेत इथे पुण्यामध्ये तरी. ओके, लुक कसा झाला ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कोणाकोणाला आवडला हा लुक.
मी फर्स्ट टाइम असं काहीतरी केलं. चला, आता थोड्याशा रील्स बनवायच्यात मला. तर फायनली गाईज, आपला व्हिडिओ क्लिअर किंवा कंप्लीट झालेला आहे आणि नॉर्मली मी असा लुक केला. तर बऱ्यापैकी आता मी आवरायला घेतले आणि आता मी सगळं आपलं जे काय आहे ऑलरेडी <laughs> जुन्या लुकमध्ये येणार आहे. तर आजचा हा लुक तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीचे तुम्हाला ब्लॉग व्हिडिओज पाहायला आवडतील का माझे, हे पण लवकरात लवकर सांगा. तर वाटते का थोडीफार सुंदरी त्या गेटअपमधली? म्हणजे मी फक्त लुक सेट केला आहे माझा आणि तुम्हाला कसा वाटला हा लुक नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much आणि संध्यासाठी एक कमेंट नक्कीच.